माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झेंडावंदन आपण करणार आहोत. साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वजण जे डाव्या आणि उजव्या बाजूला नागरिक, शिवसैनिक, महिला आघाडी उभी आहे त्यांनी कृपया स्टेजच्या समोर यायचं आहे. या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, रश्मी वहिनी, आदित्यसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेब जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.